आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण येथे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या आढावा बैठकीमध्ये आमदार भास्कर जाधव आक्रमक झाले आणि त्यांनी अधिकाऱ्यांना झापताना प्रोटोकॉलची आठवण करून दिली आहे.
काही इन्स्ट्रक्शन वगैरे अधिकाऱ्यांना आहेत की काय, त्याचा पहिल्यांदा खुलासा करा, मग मी पुढे बोलतो.
आहेत. आमदार महोदय बैठकीला असू नये तसं काही इन्स्ट्रक्शन आहेत का?
सर्वसाधारणपणे प्रोटोकॉल प्रमाणे आपला दौरा जो आहे तो आम्हाला मिळतो, तो आम्हाला मिळाला. दौरा मिळाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी शक्य त्या ठिकाणी आम्ही हजर राहतो, परंतु जी बैठक कॉल केली जाते, बोलवली जाते, ते बैठक बोलवणारे जे कोणी असतात कॉर्डिनेटर, ते आम्हाला कॉन्टॅक्ट करतात की उद्या पालकमंत्री महोदय यायचे आहे आणि म्हणून या बैठकीला तुम्ही यावं. या वेळेला असं घडलं की अधिकारी मुळात माझ्याशी चांगलेच असतात, तो काही प्रश्न नाही, चांगले नसतील तर चांगले कसे करायचे मला चांगलं माहिती आहे, तो काही अडचणीचा माझा भाग नाही. परंतु या वेळेला आम्हाला जाणीवपूर्वक का डावललं या अशा महत्त्वाच्या बैठकीला? आणि दोन्ही म्हणजे गुहागर विधानसभा मतदारसंघाचा पण याच्यामध्ये उल्लेख आहे. अजिबात डावललं, आम्हाला विचारलं नाही, तरी सुद्धा तुम्ही आलात म्हणून आम्ही आलो. एक इथं आल्यानंतर आम्ही बघितलं तर नेमप्लेट फक्त एकाच आमदार महोदयांची आहे. त्यामुळे जर माझ्या मनातला डाऊट होता तो अधिक क्लिअर झाला की हे जाणीवपूर्वक आम्हाला डावललंय. तुम्ही इथं आल्यानंतर बघताय की आम्हाला बुकलेट वगैरे इथं दिली जातात, याचा अर्थ तुमच्या लक्षात आलं असेल की आमच्याशी कोणी कॉन्टॅक्ट केलेला नाही. मी ही बैठक कोणी कॉल केली, प्रांतांनी केली, तहसीलदारांनी केली, पुन्हा इरिगेशनच्या लोकांनी केली, कुणी केली, कोणी याची जबाबदारी कोणावर दिली? मग का आम्हाला का बोलावलं गेलं नाही?
याच्यापूर्वीच कृती काढल्या होत्या.
नाही नाही नाही, एक
प्रति हा विषय वेगळा. या मीटिंगला तुम्ही यावं असं संबंधित खात्याचे अधिकारी हे त्यांनी आम्हाला सांगितलं.
सांगितलं त्यांना 100%.
तो आमचा अधिकारच आहे. तुम्ही फोनवर जरी बोलला असतं तरी आम्हाला चाललं असतं, पण इथं जाणीवपूर्वक महत्वाच्या बैठकीला, म्हणजे इथं आता आपण ह्या बैठकीचं काय हे केलंय की संभाव्य जी काही परिस्थिती निर्माण होईल पालकमंत्री महोदय, त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करण्याकरता म्हणून महत्वाची बैठक आहे. आणि या बैठकीला आम्हाला बोलवलंच नाही,
आमदारांना न बोलवणे चुकीचं असल्याचे मत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केले आणि अशामुळे विनाकारण गैरसमज होतात असे सांगून या विषयावर पडदा टाकला.
पाचारणच नाही.
नाही नाही, याच्यामध्ये साहेब मी सांगतो, याच्यामध्ये जर हे बोलावलं नसेल तर फार चुकीचं आहे आणि.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की एकच आमदार महोदय येणार होते, मला देखील माहिती आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. जाधव साहेबच येणार होते, कारण शेखर सर काहीतरी धुळ्याला कुठल्या तरी एका दौऱ्यावर आहे. पण दुसरं आता एक करा, जसं कॅबिनेटला, आणि तो खरोखरच तो प्रोटोकॉल आहे की जे आमदार महोदय बैठकीला येणार असतील त्यांच्या नावानिशी हे टाकायला नेमप्लेट ठेवायला काही हरकत नाही ना आपल्याला. त्यामध्ये जास्त हे नाही, तेवढंच आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, दोनच नाही नाही दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दोनच मी हे छापलं, ह्याला काय उत्तरच असू शकत नाही. आपत्कालीन बैठकीला आमदार महोदय येणार आहेत, खासदार महोदय येणार आहेत, विधान परिषदेचे आमदार महोदय येणार आहेत, हेच डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला हे छापलं पाहिजे ना. त्याच्यामुळे तुम्ही किती काम चांगलं केलंय हे प्रेझेंट करताना दोघांना, म्हणजे तुम्हाला आणि मलाच कळलं पाहिजे अशातला भाग नाही. आणि ह्याच्यातनं नंतर गैरसमज पण होतात. मी स्पष्ट सांगतो की साहेबांनी विचारलेला प्रश्न बरोबर आहे की पालकमंत्र्यांनी किंवा वरनं तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन दिले की काय आमदारांना बोलू नका. मी तर सांगतो की प्रत्येक कार्यक्रमाला आमदारांना निमंत्रण द्या. त्यामुळे याच्यामध्ये 100% सुधारणा झाली पाहिजे.
मला याची खात्री आहे की आपण मला अवॉइड करणार नाही, म्हणून मी तोंडावर विचारलं. माझ्या ठिकाणी दुसरा असेल मीडिया जाऊन बोलला असता डायरेक्ट की असं असं राजकारण चाललंय, विकासाला निधी देत नाही ते नाही, आणि परत बैठकांचं निमंत्रण पण डावललं जातं, सत्ताधारी पक्षांनाच फक्त निधी दिला जातो, मग आमच्या मतदारसंघातल्या लोकांकडून टॅक्स कशाला वसूल करता? हा वाद आहेच आमचा, पण तो तुमच्याशी वैयक्तिक नाही आहे. तुमचे अनुभव आहेतच, परंतु प्रॅक्टिकली आमच्या लोकांचे अनुभव वेगळे आहेत, एवढंच मला सांगायचं आहे. म्हणून अशा बैठकातनं आम्हाला टाळू नका, सांगितलं तरी टाळू नका. हक्कभंग मी आणीन, ह्यांना वाचवणार तुम्हाला, आणि मी हक्कभंग आणला तर कोणच वाचवू शकणार नाही अधिकाऱ्यांना.
नाही, मी साहेब, तुझे अधिकारी की जाधव साहेबांची आणि उदय साहेबांची पण मतं जुळायला लागलेली आहेत.
बोला तुम्ही.
नाही, पण मी खरं सांगितलं त्यांना
नाही, पण हे माझे काही अनुभव तुम्ही मान्यच करता ना, त्यामुळे तुमचा फायदाच होतो.
100% 100% मी त्यांना सांगितलं, विचारा गाडीतले साक्षीदार आहेत की असं असंच होणार आहे, पाऊस थोड्या दिवसानं 4-5 दिवसानं उघडीक मिळणार आहे आणि हा त्रास आपल्याला भोगावा लागणार आहे. ते आताच मी त्यांना गाडीत सांगितलं. आणि दुसरं प्राण साहेब मला स्पष्ट सांग.
दरम्यान पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या उत्तराने समाधान न झाल्याने आमदार भास्कर जाधव बाहेर पडले आणि त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना मी यांना सोडणार नाही असे म्हणत अधिकाऱ्यांवर विधानसभेत हक्कभंग आणणारच असा इशारा दिलाय.
आपल्याला डावललं होतं, अधिकारी डावलतात, ह्या वेळा डावललं गेलं आणि तुम्ही तो सगळी नाराजी आहे इथं स्पष्ट केली. काय नेमका विषय आहे?
असं आहे, मी अशा गोष्टींमधून नाराजी व्यक्त करत नाही, स्पष्टपणे इशारे देतो. मी आज अधिकाऱ्यांना इशारा देऊन टाकलेला आहे की अशा पद्धतीनं तुम्ही राजकारण करून जाणीवपूर्वक आम्हाला आमच्या कर्तव्यापासून आणि हक्कापासून डावलण्याचं काम करत असाल तर मी अधिवेशनमध्ये तुमच्या विरोधात हक्कभंग मांडेन. अशा पद्धतीनं तुम्ही राजकारण करायला या ठिकाणी आलेले असाल तर मी ते राजकारण तुमचं सहन करणार नाही आणि ज्या दिवशी मी हक्कभंग मांडेन त्या दिवशी तुम्हाला घरीच पाठवेन, तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. हा मी त्यांना अंतिम इशारा दिलेला आहे.
पण हे वारंवार करतात, हे जाणीवपूर्वक करतात, काय वाटतं तुम्हाला?
असं आहे की सरकारनं सध्या आम्हाला कुठल्याही कामाला विकास निधी द्यायचा नाही असं ठरवलेलं आहे. जेवढं म्हणून आमच्यावर अन्याय करता येईल तेवढा आमच्यावर अन्याय करायचं काम सुरू आहे. अनेक प्रकारचा त्रास देण्याचं काम हे सरकारचं सुरू आहे. खोटे नाटे आरोप करणं, खोटे नाटे गुन्हे दाखल करायला अनेकांना प्रवृत्त करणं आणि त्याचबरोबर विकास कामांना निधी न देणं, त्यातलाच हा भाग आहे की अशा शासकीय मीटिंगमधून आम्ही उपस्थित राहू नये आणि सरकारचं पाप हे आम्ही उघड्यावर पाडू नये किंवा आणू नये याकरता म्हणून हे डावलण्याचं काम केलं जातं आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.